शेतकऱ्याला वीज मिळत नाही, शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, शेतकऱ्याच्या भावाला भाव मिळत नाही व शेतकऱ्याच्या पोरांना मुली मिळत नाही. काय वाटतं?
सर्व सर्वात महत्वाचं माझं एक रिक्वेस्ट आहे का इथून पुढं तुम्ही शेतकऱ्याला आहे ना हे प्रश्न विचारू नये. का विचारू नये? का त्याच्या ग- ग- जीवनातली आहे ना आग उसळती. हो, त्याच्यासाठी कुठले पत्रकार असतील, कोणी असतील, शासन असेल, यांनी शेतकऱ्यावर कधीही भाष्य करू नये. हा, का त्याच्या भावना दुखावते ग- ग- त्याच्या
पण ही सत्य परिस्थिती ना, याची मांडणी झाली पाहिजे की नाही?
अहो, कुठपर्यंत मान्य पाहिजे? हा?
मग आवाज तर कोणी उठवला पाहिजे ना.
त्याला मर्यादा असती. त्या मर्यादेचं ग- ग- उल्लंघन जर होत नसल तर ग- तीच गोष्ट बोलण्यात ग- माझा नाही. आम्हाला त्या गोष्टीवर आहे ना ग- ग- म्हणजे ग- तथ्यच राहिलेलं नाही. हो, आम्ही फक्त एकमेव आता ग- ग- ठरलेलं आहे का फक्त आपल्याला प- पोटाला आहे ना एक घास कसा मिळेल त्याच्यावर आमचं ग- ग- लक्ष आहे. हा, आम्ही कुठलाही राजकारणी असू नाही तर काही असू, आम्ही फक्त.